दादा, बघितलंस तर तू माझ्यापेक्षा वयाने मोठा आहेस, त्यामुळे कायद्यानुसार लग्न तर आधी तुझंच व्हायला हवं ना, पण तू माझं लग्न आधी का करून देत आहेस? चित्राने असे विचारले तेव्हा तिचा दादा वैभव म्हणाला की अगं माझी लाडकी गुडिया, तुझं लग्न लावून दिलं की मी माझी जबाबदारी संपली समज, असा या मागचा विचार आहे. आणि आपल्यामध्ये घरात मुलगी लहान असो किंवा मोठी, लग्नाचं वय झालं की पहिले मुलीचं लग्न करतात आणि त्यानंतर मी करेलच ना लग्न, पण आधी तुझं लग्न लावून मला माझं कर्तव्य पूर्ण करायचं आहे. माझ्या लाडक्या बाळा, प्लीज समजून घे ना, असं म्हणत वैभव आपल्या बहिणीला चित्राला समजावण्याचा प्रयत्न करत होता. शेवटी चित्रानेही मान्य केलं. आता वैभव आपल्या बहिणीच्या लग्नाची पत्रिका घेऊन एका मोठ्या बंगल्यावर पोहोचतो. तो दरवाजाची बेल वाजवतो, पण आतून कोणीही दरवाजा उघडत नाही. थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर तो दरवाजा हलकासा धक्का देतो तेव्हा त्याला कळतं की दरवाजा तर उघडाच आहे. तो हळूहळू आत पावलं टाकतो आणि चारही बाजूंना नजर फिरवतो. आत एका खोलीत जाऊन बघतो तर एक महिला बिछाण्यावर पडलेली असते. तिची अवस्था खूपच खराब असते. जसे ती महिला वैभवला पाहते तिच्या डोळ्यात अश्रू वाहू लागतात. ती महिला कोण होती आणि ती एवढ्या दुर्बल अवस्थेत का होती व असे काय घडले की तिच्या डोळ्यात अश्रू आले? संपूर्ण सत्य जाणून घेऊया या कथेमागचे. हिमाचल प्रदेशातील कसोल नावाच्या एका छोट्या गावातील त्या गावात एक कुटुंब राहत होतं. कुटुंबामध्ये 4 सदस्य होते, आई वडील आणि त्यांची 2 मुलं. मोठा मुलगा वैभव आणि त्याची धाकटी बहीण चित्रा. वैभव 8 वर्षांचा होता तर चित्रा फक्त 4 वर्षांची होती. वैभवचे वडील कमल मजुरी करून आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करत होते. त्यांचे कुटुंब सुखी आणि आनंदी होते. सर्व काही सुरळीत चाललं होतं. पण एके दिवशी अचानक कुटुंबाच्या सुखाला दृष्ट लागली. वैभवची आई चमेली गावातील एका दुसऱ्या व्यक्तीसोबत पळून गेली. त्या घटनेचा वैभवच्या वडिलांवर म्हणजेच कमलवर खूप खोलवर परिणाम झाला आणि तो आघात सहन करू शकला नाही. हळूहळू कमलने दारू पिण्यास सुरुवात केली आणि त्याची अवस्था दिवसेंदिवस अधिकच वाईट होत गेली. वैभव शाळेत शिक्षण घेत होता आणि आपल्या वडिलांची अशी परिस्थिती पाहून तो खूप अस्वस्थ राहत होता. तो वारंवार आपल्या वडिलांना विचारत होता की बाबा, आई कधी परत येईल, ती कुठे गेली आहे? पण कमल त्याला हे कसं सांगणार की त्याची आई एका दुसऱ्या व्यक्तीसोबत पळून गेली आहे आणि ती कधीच परत येणार नाही. हळूहळू एक वर्ष सरलं आणि त्या कुटुंबावर आणखीन एक दुःखाचा डोंगर कोसळला. जास्त दारू प्यायल्यामुळे कमल गंभीर आजारी पडला आणि शेवटी त्याचेही निधन झाले. एका क्षणात वैभव आणि त्याची बहीण चित्रा अनाथ झाले.
जेव्हा ही दुःखद बातमी गावच्या सरपंचाकडे म्हणजेच सत्यनारायण यांना कळली, तेव्हा त्यांनी आधी कमलचे अंतिम संस्कार केले आणि नंतर त्वरित एक पंचायत बोलावली. पंचायतीत त्यांनी गावकऱ्यांशी वैभव आणि चित्राच्या भविष्याबद्दल चर्चा केली. पण कोणताही नातेवाईक किंवा इतर कोणी त्या मुलांची जबाबदारी घेण्यासाठी पुढे आले नाहीत. कारण वैभवकडे फक्त एक लहानसं घर होतं, जिथे तो आपल्या वडिलांसोबत राहत होता. त्यानंतर सरपंचांनी गावकऱ्यांना म्हटले की हा आपल्या गावचा विषय आहे, आपल्या या मुलांची काळजी घ्यायला हवी. आपण असं करूया, एक दिवस एका घरून त्यांना जेवण आणि इतर गरजा पुरवूया, ज्यामुळे ते मोठे होऊ शकतील आणि समाजात स्वतःचे स्थान निर्माण करू शकतील. त्यांच्या या प्रस्तावावर गावकऱ्यांनी सहमती दर्शवली आणि वैभवच्या गावकऱ्यांनी त्याला अशा प्रकारे मदत करण्यास तयार होण्याची तयारी दाखवली. आता वैभवला एके दिवशी एका घरून जेवण मिळत होते, तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या कोणाच्या तरी घरून मिळायचे. मात्र त्याचबरोबर गावकऱ्यांनी त्याच्याकडून छोटी मोठी कामं करून घेण्यास सुरुवात केली. जेव्हा वैभवने त्यांना शिक्षण सुरू ठेवण्याची आणि शाळेत जाण्याची इच्छा व्यक्त केली, तेव्हा त्यांनी त्याला नकार दिला आणि त्याला म्हणाले की तुझ्या शिक्षणाचा खर्च कोण करणार? तुला इथे खायला आणि घालायला कपडे मिळत आहेत ना, तेच खूप आहे तुमच्यासाठी. आणि तुला अजून काय हवं आहे? आणि तुला काय शिक्षणाची गरज नाही, तुला फक्त काम करायचं आहे आणि आयुष्य आरामात घालवायचं आहे. गावकऱ्यांच्या या विचारांनी वैभव पूर्णपणे खचून गेला. पण त्याने आपल्या मनात ठरवले होते की तो स्वतःला आणि आपल्या बहिणीला या परिस्थितीतून बाहेर काढून चांगलं आयुष्य देईल. हळूहळू एक वर्ष कसे गेले कळलेच नाही. या काळात वैभवने दुनियेची आणि माणसांची खरी पारख करून घेतली. गावकरी त्याला फक्त कामासाठीच ठेवत होते आणि त्या बदल्यात त्याला फक्त खायला थोडंसं सामान देत होते. आता चित्रा 5 वर्षांची झाली होती आणि वैभवचं स्वप्न होतं की आपली बहीण शिकून सवरून एक चांगली व्यक्ती बनावी. वैभवला चित्राच्या भविष्याची खूप काळजी वाटू लागली. एके दिवशी तो आपल्या घराशेजारील कुटुंबाला म्हणाला की आम्हाला तुम्ही जेवण देता त्या गोष्टीसाठी मी खूप आभारी आहे आणि तुम्ही मला शिक्षण घेण्यास नकार दिला हेही मला मान्य आहे, पण कृपया करून माझ्या बहिणीला शिक्षण घेण्याची संधी द्या. मी तुमच्यासाठी आणखीन जास्त परिश्रम करेन, फक्त माझ्या बहिणीला शिकायचा हक्क द्या, मी तुमच्या पाया पडतो. पण शेजाऱ्यांनी त्याचे बोलणे धुडकावले आणि म्हणाले की आम्ही तुझ्या बहिणीच्या शिक्षणाचा खर्च उचलू शकत नाही. हे ऐकून वैभवला खूप वाईट वाटले.
त्या दिवशी त्याला जाणवले की जर मी इथेच राहिलो तर माझ्या बहिणीचे भविष्य अंधारातच राहील. मला इथून निघून जायला हवं आणि स्वतःच्या कष्टाने तिच्यासाठी चांगलं जीवन घडवायलाच हवं. त्या दिवशी रात्री त्याने एक मोठा निर्णय घेतला आणि वैभवने चुपचाप आपल्या धाकट्या बहिणीला उठवले आणि घराबाहेर पडला व ते दोघेही जवळच्या रेल्वे स्थानकावर पोहोचले आणि जी पहिली ट्रेन मिळाली त्यात चढले. ट्रेन कुठे जाणार आहे हे त्याला माहीत नव्हतं. त्याला फक्त एवढंच माहीत होतं की त्याला या गावापेक्षा कुठेतरी दूर जायचं आहे आणि तिथे जाऊन तो परिश्रम करणार व आपल्या बहिणीचे उज्ज्वल भविष्य घडवणार. ट्रेनमध्ये बसून वैभव आपल्या आणि चित्राच्या चांगल्या भविष्याची स्वप्नांमध्ये हरवून गेला. त्या दिवशी वैभव आणि त्याची बहीण चित्रा पहिल्यांदाच एका मोठ्या शहरात पोहोचणार होते. ट्रेन एका स्थानकावरती पोहोचली आणि ट्रेनमधून उतरताच वैभव आजूबाजूच्या गर्दीला आणि गजबजलेल्या वातावरणाला पाहून थोडा गोंधळून गेला. तिथे तो बघतो की शहराची ही धावपळ, प्रत्येकजण आपल्या कामात व्यस्त आहे. सगळं त्याच्यासाठी पूर्णपणे नवीन होते. इतक्या लोकांना एकत्र पाहून त्याचं मन थोडं घाबरलं, पण लगेच त्याला आठवलं की आता त्याला आपल्या बहिणीची जबाबदारी उचलायची आहे. तेवढ्यात चित्राने निरागसपणे विचारले की दादा, मला खूप भूक लागली आहे. वैभवला एकदम जाणवलं, अरे हो, आपण दोघं सकाळपासून उपाशीच आहोत. लगेचच त्याने तिला आश्वासन दिलं, तू इथे बस, मी काहीतरी खाण्याची व्यवस्था करतो. तो आजूबाजूला पाहतो, पण त्याच्याकडे पैसेच नव्हते. तो गर्दीत काही लोकांकडे गेला आणि मदतीची विनंती केली, पण प्रत्येकजण आपल्या कामात व्यस्त होते व कुणालाही त्याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता. काही वेळाने वैभव थकून एका बाकड्यावर जाऊन बसला. पण त्याने हार मानली नाही. त्याने आपल्या बहिणीकडे पाहिलं आणि स्वतःलाच म्हणाला, मला काहीही करावं लागलं तरी चालेल, पण चित्राला उपाशी ठेवायचं नाही. मनात त्याने पुन्हा धीर धरला आणि खाण्यासाठी पैसे जमवण्याचा प्रयत्न सुरू केला. मात्र लोक त्याला पैसे देण्याऐवजी त्याला धुडकावून हकलवून देत होते. ते म्हणत होते की भीक मागतोस का, तुला लाज कशी वाटत नाही? हे ऐकून वैभव पुन्हा निराश होऊन आपल्या बहिणीजवळ येऊन बसला. त्याच वेळेस स्टेशनवर काम करणारी एक वृद्ध महिला त्यांना पाहते. त्यांची अवस्था पाहून तिला सगळं काही समजतं. ती वैभवजवळ येते आणि विचारते की बाळांनो, तुम्ही इथे का आला आहात? तुमचे आई-वडील कुठे आहेत? तेव्हा वैभव तिला सगळी कथा सांगतो आणि शेवटी तो म्हणतो की आजी, माझ्या बहिणीला खूप जोराची भूक लागली आहे. आम्ही सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही. तुमच्याकडे काही काम असेल तर मला सांगा, मी ते करीन, पण फक्त माझ्या बहिणीसाठी थोडं जेवण द्या.
त्यावर त्या वृद्ध महिलेला त्याला म्हणतात की बाळा, त्याची काही गरज नाही, तुमच्या जेवणाची व्यवस्था मी करते आणि तुमच्या चांगल्या आयुष्याकरता एकाच ठिकाणी पाठवते. त्यानंतर त्या महिला जवळच्या दुकानात जातात आणि तिथून खाण्यासाठी काहीतरी घेऊन येतात. नंतर त्या दोघांना बसवून खायला घालतात. वैभव आणि चित्रा आनंदाने जेवण करू लागतात. त्यांना जेवताना पाहून त्या वृद्ध महिलेच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागतात. नंतर त्या वृद्ध महिला तिथून थोडं पुढे जाऊन आपला फोन काढतात आणि एका महिलेला फोन करतात. त्या महिलेचं नाव होतं सुधा. एक सामाजिक कार्यकर्ती होती जिने लग्न केलं नव्हतं. ती अनाथ आणि बेवारस मुलांना सांभाळायची आणि त्यांना चांगलं आयुष्य द्यायची. त्या वृद्ध महिलेने फोनवर सुधाला सांगितले की इथे दोन मुलं खूप त्रस्त अवस्थेत आहेत, तू त्यांना घेऊन जा आणि त्यांची चांगली काळजी घे. सुधाने त्या महिलेला आधीच सांगितलं होतं की जर तुला असं कोणतंही अनाथ किंवा बेवारस मूल दिसलं तर ते माझ्याकडे घेऊन ये, मी त्यांची योग्य ती काळजी घेईन. थोड्या वेळातच सुधा मॅडम तिथे पोहोचतात. त्या दोन्ही मुलांना सोबत घेऊन आपल्या घरी जायला लागतात. सुधा मॅडमसोबत जाताना वैभवच्या मनात बरेच विचार सुरू होते, कारण त्याने शहराबद्दल खूप ऐकलं होतं, ज्यामुळे त्याचं मन थोडं घाबरलेलं होतं. तो सुधा मॅडमला विचारतो की मॅडम, आमच्यासोबत काही वाईट तर होणार नाही ना? सुधा मॅडम त्याचं बोलणं ऐकून हसतात आणि म्हणतात की बाळा, असं काहीही होणार नाही. मी तुमच्यासारख्या मुलांना माझ्या घरी ठेवते आणि त्यांची योग्य ती काळजी घेते. मी मुलांना शिकवते आणि त्यांना चांगलं शिक्षण देते. हे ऐकल्यानंतर वैभवला थोडं समाधान मिळतं. त्यानंतर सुधा मॅडम त्यांना आपल्या घरी घेऊन जातात. तिथे त्यांच्या घरी वैभव आणि चित्रासारखेच आणखीन 10-12 मुलं होती, ज्यांना त्या सांभाळत होत्या आणि त्यांची व्यवस्थित काळजी घेत होत्या. सुधा मॅडम आता वैभव आणि चित्रालाही आपल्या कुटुंबाचा भाग बनवतात आणि त्यांची शाळा सुरू करण्यास सांगतात. मात्र वैभव त्यांना म्हणतो की मॅडम, शाळा आणि अभ्यास माझ्या डोक्यात जातच नाही. सुधा मॅडम त्याला विचारतात की बाळा, तू असं का म्हणतोयस? त्यावर वैभव म्हणतो की मॅडम, आम्ही आयुष्यात खूप काही भोगलं आहे. त्या सगळ्या गोष्टींनंतर मला आता शिक्षणात काहीच रस वाटत नाही, कारण मी जगाला समजून घेतलं आहे. जर आपल्याकडे पैसा असेल तरच सगळं काही आहे आणि जर पैसा नसेल तर आपल्याकडे काहीच नाही. हे ऐकून सुधा मॅडम त्याला समजावतात की बाळा, असं काही नाही आहे. पैसा म्हणजे सगळं काही असतं असं म्हणता येत नाही. माझ्याकडे खूप संपत्ती आहे, पण तो पैसा मला मुळीच आनंद देत नाही. मला आनंद फक्त दुसऱ्यांची सेवा करण्यातच मिळतो आणि मी नेहमी असंच काम करते ज्यामध्ये मला आनंद मिळतो. पण वैभवच्या मनात त्याच्या बोलण्याचा काहीही परिणाम होत नाही. तो म्हणतो की मॅडम, तुम्ही माझ्या बहिणीला शिकवा, मी हेच समजेन की तुम्ही मला शिकवलं आहे. जर माझी बहीण शिकून यशस्वी झाली तर मी स्वतःला धन्य समजेन. त्यांच्या बदल्यात मी काहीही काम करण्यास तयार आहे. हे ऐकून सुधा मॅडम हसतात आणि वैभवला जवळ घेतात आणि म्हणतात की बाळा, तुला शिकायचं नसेल तर काही हरकत नाही. तुझ्या आयुष्यात तू जे काही अनुभव घेतले आहेस त्यातून तुला इतकं शिकायला मिळालं आहे की तुला छोट्या मोठ्या गोष्टींचा हिशोब जमेलच आणि तू आपलं आयुष्य व्यवस्थित घालवू शकशील. तुला जे आवडतं तेच कर, कारण याच गोष्टीमधून तुला तुझं यश सापडेल आणि मी तुझ्या बहिणीला शिकवेल व त्यासाठी मला तुझ्याकडून काहीही काम करून घ्यायचं नाहीये, असं सुधा मॅडम म्हणतात. त्यानंतर वैभव तिथेच राहू लागतो आणि सुधा मॅडमच्या कामांमध्ये त्यांना मदत करू लागतो. अनेक वेळा सुधा मॅडम त्याला म्हणायच्या की वैभव बाळा, तुला काम करण्याची गरज नाही. पण वैभव त्यांना उत्तर द्यायचा की मॅडम, आपण इथे राहतो, खाणंपिणं करतो, मग काम तर करायलाच हवं ना. जर आपण खाल्लं आणि काहीही काम केलं नाही तर ती फार चुकीची गोष्ट होईल, कारण हे तर आपल्या सर्वांचे घर आहे आणि माणूस जितकं खातो त्याच्या बदल्यात त्याला काम करणे गरजेचे आहे. त्याचे विचार ऐकून सुधा मॅडमला समजते की वैभवने आपल्या आयुष्यात खूप काही शिकलं आहे आणि त्यातून खूप अनुभवही घेतला आहे. असाच हळूहळू वेळ जातो आणि वैभवच्या बहिणीची शाळा पूर्ण होते. चित्रा ग्रॅज्युएशनला चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होते. त्या दिवशी चित्रा आपल्या भावाजवळ जाते आणि तिथे सुधा मॅडम पण बसलेल्या असतात. ती म्हणते की दादा, मी ग्रॅज्युएशन चांगल्या गुणांनी पास केलं आहे. हे ऐकून वैभवला खूप आनंद होतो आणि चित्राकडे बघतो आणि सुधा मॅडमला म्हणतो की हे सर्व फक्त तुमच्यामुळे शक्य झालं आहे. त्यावर सुधा मॅडम म्हणतात की हे यश तुझं आहे. वैभव आणि चित्रा हे सर्व झाल्यानंतर चित्रा म्हणते की आता मी ग्रॅज्युएशन चांगल्या गुणांनी पास केलं आहे, मग पुढे काय करायचं सांग ना दादा. वैभव हसून म्हणतो, माझ्या लाडक्या बाळा, तुला जे चांगलं वाटेल तेच कर, मला विचारायची काही गरज आहे का? पण चित्रा त्याला म्हणते की दादा, तुम्ही माझं आयुष्य चांगलं केलं आहे, त्यामुळे माझ्या आयुष्याचा पूर्ण अधिकार फक्त तुमचाच आहे. हे ऐकून वैभव सुधा मॅडमकडे पाहतो आणि म्हणतो की मॅडम, तुम्हीच सांगा माझ्या बहिणीने पुढे काय करावं? सुधा मॅडम थोडा विचार करतात आणि म्हणतात की बाळा, तुला UPSCचा अभ्यास करून IAS किंवा IPS अधिकारी बनायला हवं. तू अभ्यासात खूप हुशार आहेस आणि त्यात तू एकदा काहीही वाचलंस तर तुला ते लगेचच लक्षातही राहतं आणि तू सहजासहजी ते विसरतही नाहीस. त्यामुळे मला खात्री आहे की तू UPSCची परीक्षा चांगल्या प्रकारे पास करू शकशील.
पुढे सुधा मॅडम म्हणतात, आणि पैशांची चिंता तू अजिबात करू नकोस. तुझ्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी ही तुझी आई समान मॅडम आहे ना. जर तू UPSCची परीक्षा पास केली तर तू समाजाची अजून चांगल्या प्रकारे सेवा करू शकशील आणि स्वतःचं आयुष्यही चांगलं व्यतीत करू शकशील. हे ऐकून वैभवची बहीण चित्रा मनाशी ठरवते की ती IAS अधिकारी बनेल. ती UPSCच्या तयारीसाठी तयार होते. सुधा मॅडम तिला एका दुसऱ्या शहरात पाठवण्याची व्यवस्था करतात, कारण त्यांच्या शहरात UPSCच्या तयारीसाठी योग्य ती संस्था नव्हती. दुसऱ्या शहरात एक चांगली संस्था होती. त्यामुळे सुधा मॅडम वैभवला सांगतात की बाळा, तुलाही तुझ्या बहिणीसोबत जावं लागेल. तिथे तिची काळजी घेणं गरजेचं आहे. तुझ्या गरजांसाठी तिकडे जे काही पैसे लागतील ते मी तुला इथून पाठवत राहीन. तू फक्त तिला IAS बनवण्यात मदत कर. सुधा मॅडमच्या सांगण्याप्रमाणे वैभव आपल्या बहिणीला घेऊन दुसऱ्या शहरात जातो. सुधा मॅडमने चित्राचा त्या संस्थेत प्रवेश करून दिला होता. संस्थेत प्रवेश घेतल्यानंतर ते तिथेच राहू लागले. थोड्या दिवसातच वैभव विचार करतो की सुधा मॅडमने आमच्यासाठी खूप काही केलं आहे, आता त्यांना त्रास देणे योग्य नाही. वैभव आता 22 वर्षांचा झाला होता आणि त्याला वाटत होतं की आता त्याने स्वतःच्या परिश्रमाने पैसे कमावून आपल्या बहिणीच्या शिक्षणाचा खर्च उचलावा. वैभव परिश्रमाने काम करायला सुरुवात करतो आणि आपल्या बहिणीला रोज संस्थेत पाठवतो. आता वैभव पैसे कमावू लागला होता, त्यामुळे त्याने सुधा मॅडमला फोन केला आणि सांगितले की मॅडम, मी आता कमवत आहे, त्यामुळे मला पैसे पाठवण्याची गरज नाही आणि तुम्ही जे आम्हाला पैसे पाठवणार आहात ते पैसे दुसऱ्या मुलांसाठी वापरा आणि तुम्ही तुमची स्वतःचीही काळजी घ्या, लवकरच आम्ही येऊ. हे सांगून त्याने फोन ठेवला. असाच हळूहळू वेळ जात होता. जवळपास त्यांना 2 वर्ष झाले. एके दिवशी वैभवने सुधा मॅडमला फोन केला, पण त्यांचा फोन काही लागला नाही. थोडे दिवस असेच चालू राहिले. फोन लागत नव्हता म्हणून काळजीपोटी तो त्यांच्या राहत्या घरी आला, पण त्या घराला कुलूप लावलेलं होतं आणि आजूबाजूच्या लोकांनाही त्यांच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं की सुधा मॅडम कुठे गेल्या. 2 दिवस सुधा मॅडमचा शोध घेऊन शेवटी तो परत जातो जिथे तो त्याच्या बहिणीसोबत राहत होता. असेच हळूहळू आणखीन 5 वर्ष पूर्ण झाले. या 5 वर्षात त्याने अनेकदा सुधा मॅडमच्या फोनवरती फोन केला, पण तो फोन कधी लागलाच नाही. आणि शेवटी तो दिवस आलाच. त्याच्या बहिणीच्या परिश्रमाने आणि त्याच्या पाठिंब्यामुळे चित्रा एक यशस्वी IAS अधिकारी बनते. ती कलेक्टर बनल्यावर आपल्या भावाकडे येऊन म्हणते की दादा, मी कलेक्टर झाले. हे ऐकून वैभवच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो खूप आनंदी होतो. त्यावर चित्रा म्हणते की दादा, आता काय करायचं? आता तुझं लग्न करायचं.
आता मी माझ्या कर्तव्यातून मुक्त होणार. दादा, तुम्ही माझ्याकडे बघा आणि माझं ऐका. तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात, त्यामुळे नियमाप्रमाणे तुमचं लग्न आधी व्हायला हवं ना. पण तू माझं लग्न आधी का लावून द्यायचं म्हणत आहेस? वैभव म्हणतो की अगं माझी लाडकी गुडिया, तुझं लग्न लावून दिलं की माझी जबाबदारी संपली असा यामागचा विषय आहे. आणि आपल्यामध्ये घरात मुलगी लहान असो किंवा मोठी, लग्नाचं वय झालं की पहिले मुलीचंच लग्न करतात आणि त्यानंतरच मी लग्न करेल. पण आधी तुझं लग्न लावून मला माझं कर्तव्य पूर्ण करायचं आहे. माझ्या लाडक्या बाळा, प्लीज ऐकून घे, असं म्हणत वैभवने आपल्या बहिणीला चित्राला समजावण्याचा प्रयत्न केला. शेवटी चित्राही मान्य करते आणि लाजते व घरातील दुसऱ्या खोलीत निघून जाते. त्या दरम्यान वैभव परिश्रम करून एक छोटा व्यापारी झालेला होता. त्याने एक घर खरेदी केलं होतं आणि आपल्या खर्चाची व्यवस्थित सोय करून ठेवली होती. त्यानंतर वैभव आपल्या बहिणीसाठी योग्य मुलगा शोधतो आणि तिचं लग्न ठरवतो. जेव्हा तो लग्नाची पत्रिका छापण्यासाठी जातो तिथे त्याला विचारलं जातं की वडील आणि आईचं नाव काय लिहायचं. वडील आणि आईचं नाव हा प्रश्न ऐकताच त्याला सुधा मॅडमची आठवण येते. सुधा मॅडमला त्याने आईचं स्थान दिलं होतं. जर सुधा मॅडम नसत्या तर आज चित्रा IAS अधिकारी झालीच नसती. हे लक्षात येताच तो पत्रिका छापण्याची ऑर्डर रद्द करतो आणि पत्रिकेचे डिझाईन घेऊन थेट सुधा मॅडमकडे जायचं ठरवतो. तो तात्काळ सुधा मॅडम राहतात त्या शहरात जाण्यासाठी निघतो. त्या शहरात पोहोचायला त्याला 3-4 तास लागतात. शेवटी तो सुधा मॅडमच्या त्या घरासमोर पोहोचतो जिथे त्याने आणि त्याच्या बहिणीने आपलं बालपण व्यतीत केलं होतं. जेव्हा वैभव तिथे पोहोचतो तेव्हा बघतो की कुलूप नाहीये. तेव्हा तो दरवाजा ठोठावतो, पण आतून कोणीही दरवाजा उघडत नाही. तो दरवाजाला हळूच धक्का देतो तर दरवाजा उघडाच होता. तर तो आवाज देत आत जातो. घरात जाताच तो बघतो की सुधा मॅडम बिछाण्यावर पडलेले आहेत. वैभवला पाहताच त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागतात. वैभव, तू इथे आलास हे पाहून मला किती आनंद झाला, सुधा मॅडम म्हणाल्या. सुधा मॅडमची अशी अवस्था पाहून वैभवच्या डोळ्यातूनही अश्रू ओघळू लागतात. तो पटकन त्यांच्याजवळ जातो आणि विचारतो की मॅडम, तुमची ही अवस्था कशी झाली? त्यावर सुधा मॅडम आपल्या डोळ्यातील अश्रू पुसून म्हणतात की बाळा, माझं सोड, तू सांग, तू कसा आहेस? तुझी बहीण कशी आहे? ती कलेक्टर झाली की नाही? तू तर शेवटच्या फोननंतर एकदाही माझी चौकशी केली नाहीस आणि ना कधी भेटायलाही.
हे ऐकून वैभव सुधा मॅडमला म्हणतो की मॅडम, मी तुम्हाला खूपदा फोन केले पण तुमचा फोन लागलाच नाही. असे खूप दिवस झाल्यावर मी इथे आलो होतो, पण घराला कुलूप होतं आणि शेजाऱ्यांनाही माहीत नव्हतं की तुम्ही कुठे आहात. मी 2 दिवस तुम्हाला शोधलं आणि नंतर मी पुन्हा घरी निघून गेलो. पण महिन्यातून 5 वेळा मी फोन करायचो, पण फोन नेहमी बंद लागायचा. मी तुम्हाला प्रत्येक महिन्याला इथे शोधायला यायला हवं होतं. वैभव हात जोडतो आणि त्यांची माफी मागतो आणि म्हणतो की मॅडम, चूक झाली, कृपया मला माफ करा. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी तुम्हाला भेटायला आलो नाही हे माझं मोठं पाप आहे. पण मला सांगा, जेव्हा मी इथे आलो तेव्हा तुम्ही मला पाहून पुटपुटून रडायला लागलात. तुम्हाला नक्की काय झालंय? सुधा मॅडम त्यावर हळूहळू सांगू लागतात की बाळा, तू इथून गेल्यानंतर अचानक माझा एक रोड ॲक्सिडेंट झाला. त्यातून माझ्या शरीराचा खालचा भाग पूर्णपणे लकवाग्रस्त झाला. लकवा झाल्यानंतर मी खूप डॉक्टरांना दाखवलं, पण डॉक्टरांनी सांगितलं की आता काहीच सुधारणा होणार नाही, मला अशाच अवस्थेत जगावं लागेल. मी ज्यांची काळजी घेतली त्या मुलांनीही मला सोडून दिलं. ते सगळे निघून गेले आणि कोणीही परत माझ्याकडे आलं नाही. माझ्याकडे पैसे होते, पण पैसे असूनही कोणीही मला काळजीने पाहत नाही. तुला पाहून मात्र मला एकदम आपलेपणा आठवला, म्हणूनच माझ्या डोळ्यात अश्रू आले. हे सांगताना सुधा मॅडम पुन्हा रडायला लागल्या. वैभव त्यांना शांत करत म्हणतो की मॅडम, तुम्ही असं कसं समजलात की तुमचं कोणीच नाही, आपलं नाही? जो तुमची सेवा करू शकत नाही तो तुमचा आपला कसा असू शकतो? आता मी तुमचा आपला आहे आणि मीच तुमची सेवा करणार आहे मॅडम. मी माझ्या बहिणीच्या लग्नाची पत्रिकेचे डिझाईन घेऊन आलो होतो, जेणेकरून तुम्ही ते निवडू शकाल. मी तर त्या पत्रिकेवर माझ्या आईच्या नावाच्या जागी तुमचं नाव लिहिण्याचा विचार करत होतो. मधल्या काळात मी अनेक वेळा तुमच्या त्या नंबरवर कॉल करण्याचा प्रयत्नही केला होता, पण नंबर लागतच नव्हता. याच कारणामुळे मी ठरवलं की शेवटच्या वेळी एकदाच जाऊन बघावं आणि मी आलो. मी आज तुमच्याकडे आलो आहे. आता तुम्हाला कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. माझ्या बहिणीचं लग्न इथे याच घरात होईल आणि मीच तुमची काळजी घेईन. हे सर्व झाल्यानंतर वैभव आपल्या बहिणीला त्या घरात बोलावतो आणि तिथे सुधा मॅडमच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात तिचं लग्न करतो. सुधा मॅडम आईचं कर्तव्य निभावत चित्राला आशीर्वाद देतात. चित्राचं लग्न आनंदाने होतं आणि लग्नानंतर ती आपल्या नवऱ्यासोबत चांगलं आयुष्य व्यतीत करू लागते. वैभवने मात्र अजूनही लग्न केलेले नसते. एक दिवशी चित्रासुद्धा मॅडमच्या घरी येते आणि त्यांना म्हणते की मॅडम, मला माझी भाऊजाई पाहायची आहे, पण दादा माझं काहीच ऐकत नाहीये. खरं तर चित्राने अनेक वेळा आपल्या दादाला लग्न करण्याचा आग्रह केला होता, पण वैभवने आपल्या बहिणीच्या आनंदासाठी लग्न केलं नव्हतं. त्याला असे वाटायचे की एखादी मुलगी कदाचित त्याच्या कुटुंबाला समजून घेईल की नाही किंवा तिचं वागणं बहिणीसोबत चांगलं राहील की नाही याची भीती त्याला सतत जाणवत होती. हे जेव्हा चित्राला कळतं तेव्हा ती म्हणते की मॅडम, तुम्हीच याला समजावा ना, मला माझी भावजाई पाहायची आहे. त्यावर सुधा मॅडम वैभवला म्हणतात की बाळा, तुझी बहीण अगदी बरोबर म्हणते, तुला आता लग्न केलंच पाहिजे. हे ऐकून वैभव म्हणतो की आई, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण माझं वय आता खूपच जास्त झालं आहे. अशा परिस्थितीत मला मुलगी तरी कोण देईल? त्यावर चित्रा हसूनच म्हणते की त्या गोष्टीची तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासाठी एक चांगली मुलगी आधीच निवडली आहे, फक्त तुमच्या परवानगीची वाट पाहते. तुम्ही हो म्हटलं की मी ताबडतोब तिच्याशी लग्नाबद्दल बोलते. वैभव म्हणतो की ठीक आहे, आता तुझंही लग्न झालं आहे आणि माझ्या आईची काळजी घेण्यासाठी पण कोणीतरी हवंच, पण माझी एक अट आहे, तिला स्पष्ट सांग की माझी एक आई आहे आणि तिची आयुष्यभर तिला काळजी घ्यावी लागेल, नंतर कुठलेही नखरे होऊ नयेत. यावर चित्रा उत्तर देते की दादा, तुम्ही त्याची काळजी करू नका, मी तिला तुमच्याबद्दल आणि आईबद्दल सर्व काही आधीच सांगितलं आहे आणि ती या सगळ्या गोष्टींसाठी तयार आहे. यानंतर चित्रा आपल्या भावाचं लग्न मोठ्या थाटामाटात लावून देते. लग्नानंतर नवीन नवरी त्या घरात येते. ती सुधा मॅडमची अगदी व्यवस्थित काळजी घेते आणि सगळ्यांसोबत आनंदाने राहते. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.